नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर आज आपण डीमार्टला जाणार आहे. तर चला तुम्हाला मी घेऊन आज डीमार्टला जाते. तर खूप दिवस झालं जायचं होतं डीमार्टला, पण जायचं राहूनच गेलं. आज संडे होता, त्यामुळे म्हटलं चला थोडा वेळ मुलं घरी बस.
तर आता इथे खाली आलेले आहे बिल्डिंगच्या आणि मिस्टरांची वेट करत आहे की आता ते कधी येतात. ते वरतून येणार होते, त्यामुळे थोडंसं म्हटलं खाली व्लॉग करा आणि थोडंसं शूट करा, जेणेकरून मी तुमच्याशी शेअर करणार होते. तर बघा आता इथे मी वाट बघत आहे. आता आम्हाला डीमार्टला जायचं आहे. मी आणि माझे हजबंड असे दोघेजणी मिळून आम्ही डीमार्टला जाऊन थोडेसे सामान वगैरे घेऊन यायचे होते, कारण की किराणा तर भरलेलाच होता, पण जे काही संपलं होतं ते थोडंफार आणायचं होतं. तर ते तुमच्याशी मी या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर बघा आता इथे हजबंड आलेले आहेत आणि आम्ही आता बाईकनी आम्ही डीमार्टवरती जात आहे. तर बघा ही आमच्या सोसायटी आहे, खूप मोठी सोसायटी आहे आणि सोसायटीमध्ये भरपूर अशा बिल्डिंग आहेत त्या. आणि माझे जे केक्सचे जे व्हिडिओ असतात, म्हणजेच माझ्या केक्सच्या ज्या ऑर्डर असतात त्या सर्व मला माझ्या सोसायटीमधूनच असतात. तर बघा आता आपण डीमार्टला जाण्यासाठी निघलेले आहे. तर आम्ही खारघर येथे राहतो आणि खारघरच्या डीमार्टला आता जाणार आहे. तर चला आपण डीमार्टच्या रस्त्यामध्ये काय काय दिसेल ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता आपण पूर्ण आपलं डीमार्टचं सामान पण घेणार आहे आणि लिस्टसुद्धा मी तयार करून घेतलेली आहे. बट सॉरी, कारण की ते सामान मी या व्हिडिओमध्ये दाखवू शकले नाही, कारण की थोड्याशा मुलांच्या एक्झाम असल्यामुळे जास्त वेळ मी काही व्हिडिओला मी देऊ शकत नव्हते, त्यामुळे मी फक्त जातानीचाच व्हिडिओ केलेला आहे. तर बघा आता आम्ही मेन रोडवरती आलेले आहे आणि बॅक साईडला जे दिसत आहे ते आमची सोसायटी आहे. तर बघा इथे खूप छान असे तळे आहे. म्हटलं थोडंसं कॅप्चर करावं, पण ॲक्च्युली मोबाईलमध्ये ते कॅप्चरच झाले नाही, पण जेवढे होईल तेवढे मी दाखवलेले आहे. तर आता हा आहे डीमार्टचा रस्ता आणि आपण आता डीमार्टच्या खूप जवळ आलेले आहे. तर बघा तुम्हाला मी दाखवते, इकडे खूप छान असे स्टोअर आहेत, जसे हवे तसे. तर बघा आता इथे आलेले आहे डीमार्ट आणि आता आपण इथे उतरणार आहे. हे आहे खारघरचे डीमार्ट. तर बघा खूप मोठे आणि खूप छान छान अशा वस्तू आपल्याला डीमार्टमध्ये मिळतात. तर बघा आता इथे गाडी स्टॉप केलेली आहे आणि मी उतरलेली आहे आणि आता जाऊन मी बॅगला लॉक करून घेते, तोपर्यंत हजबंड गाडी लावून येतील आणि आम्ही मग मध्ये जाऊ. तर बघा आता इथे बॅगला लॉक करण्यासाठी मी जात आहे, कारण की बॅगला लॉक केल्याशिवाय ते मध्ये जाऊ देत नाही. तर बघा आता इथे जास्त काही लाईन नव्हती, एक दोघे जणच होते, तेवढे झाले की माझी लगेच मी बॅग पॅक करून घेतली होती आणि आता मध्ये जाणार होतो. तर तर खूप सुंदर असे सामान येथे मिळते, रिजनेबल प्राईजमध्ये मिळते. तर आम्ही तर डीमार्टलाच पूर्ण सामान भरतो. तुम्ही कुठे भरता ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा आता येथे थोडासा टाईम लागत आहे, कारण की एक दोघे जण लाईनमध्ये होते, त्यामुळे थोडासा टाईम लागलेला आहे. तर बघा आता आपण मध्ये एंट्री करूया. आता येथे पहिले चेकिंग करतात आपल्याला आणि नंतरच मध्ये सोडतात. तर आता येथे माझी चेकिंग होत आहे आणि आता चेकिंग झालेली आहे आणि आता मी मध्ये जाते. तर बघा तुम्हाला मधल्या डीमार्टमध्ये येथे डीमार्ट कसे आहे हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी थोडेफार थोडेफार शूट केलेले आहे, ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर बघा आता येथे मी मध्ये आलेली आहे डीमार्टमध्ये आणि खूप रश होता, कारण काल संडे होता आणि त्या संडे असल्यामुळे सगळेजण जवळपास येतात. तर बघत होते हे कुठे थांबले आहेत, कारण की हे माझ्यासमोर आले होते आणि मी त्यांना शोधत होते. तर मला ते तर काही दिसले नाही, पण म्हटलं चला थोडंसं आपण डीमार्टमधलं शूट करून घेऊया आणि ते तुमच्याशी शेअर करूया. तर बघा आता इथे पूर्ण बॅक साईडला जे दिसत आहे ते पूर्ण धान्य आहे, किराणा सामान पूर्ण आहे. खूप छान छान इथे रिजनेबल प्राईजमध्ये मिळते. जर तुम्ही डीमार्टमध्ये सामान खरेदी करत असाल तर तुम्हालासुद्धा माहिती असेल की डीमार्टमध्ये किती रिजनेबल प्राईस असते. तर बघा आता येथे डाळीचे सेक्शन आहे, तेथे मी आले होते. काही डाळी वगैरे जे काही सर्व सामान लागणार होते ते मी ट्रॉलीमध्ये भरत होते. आता इकडे मी तांदूळ बघत होते, कुठला तांदूळ घ्यायचा कुठला नाही हे सर्व बघत होते. तोपर्यंत मिस्टरांनी जे जे काही काही सामान लागतं ते सर्व काही ट्रॉलीमध्ये टाकले होते आणि मी तर बघत होते की मला ॲक्च्युली इडलीसाठी तांदूळ पाहिजे होता, पण जो पाहिजे होता तो तेथे अवेलेबलच नव्हता, त्यामुळे मी ते सोडून दिलं. म्हटलं चला नेक्स्ट टाईमला आल्याच्या नंतर घेऊया. तर बघा आता इथे आमचं सामान पूर्ण घेऊन झालेले आहे आणि बिलिंगसाठी मी मिस्टर लाईनमध्ये थांबले होते. ते बोलले थोडेसे समोर थांब, त्यामुळे मी त्यांची वेट करत होते बिलिंगसाठी. तर आता इथे बिलिंग करून आम्ही बाहेर आलेले आहे. हजबंड बोलले तुला आईस्क्रीम हवी असेल तर तू आईस्क्रीम खाऊन घे. तर त्यांनी मला आईस्क्रीम घेऊन दिली आणि स्वतः पण स्वतः खाल्ली नाही, कारण की त्यांना सर्दी झाली होती, त्यामुळे ते बोलले फक्त तू एकटीच खा. तर मी ते आईस्क्रीम खात होते आणि ते गाडी काढत होते. तर म्हटलं चला पटापट खाऊन घेऊया आणि आपण निघूया, कारण की घरी जाणेसुद्धा गरजेचे होते. तर बघा आता इथे ते गाडी काढत होते आणि मी मस्त आईस्क्रीमची मजा उठवत होते. तर बघा आता आमची गाडी काढणं झालेली आहे, सामानसुद्धा घेणे झालेले आहे आणि आम्ही आता घरी निघत आहे. तोपर्यंत हजबंड बोलले की पेट्रोल खूप कमी होते, त्यामुळे पेट्रोल भरून घेऊया, जेणेकरून पूर्ण आठवडाभर पेट्रोल जाईल आणि मग काहीही टेन्शन राहणार नाही. तर आता इथे संध्याकाळ झालेली आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर चला आता थोडंसं खाली जायचं आहे, तर मला थोडंसं काम आहे बाहेर, माझा ड्रेस आहे तर स्टिच करायला टाकलेलं आहे, पण त्यांना माझ्या ड्रेसचं माप हवं आहे, त्याच्यामुळे मी आता ड्रेस घेऊन त्यांच्याकडे मापाला नेऊन देणार आहे. आणि तुम्हाला खालचं थोडंसं वातावरण पण दाखवते. तर बघा आता टायमिंग झालेला आहे, तुम्हाला बॅक 7 वाजून 5 मिनिट झालेले आहे.
अरे मम्मी, कॉपीराइट लगता है वीडियो पे.
तर चला आता आपण खाली जाऊया.
मम्मी.
तर चला आता आपण खाली जाऊया. बघू लिफ्ट कुठे आहे. खालीच आहे ग्राउंड फ्लोअरला. येईल आता लिफ्ट, मग जाऊया आपण. मग आली लिफ्ट, खाली जाऊया आता. तर चला खाली आलेले आहे, आपण जाऊया. अंधार झालेला आहे, 7 वाजून गेलेले आहे. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. चला किती दिवसानंतर मला ॲक्च्युली गणपतीच्या अगोदरच ड्रेस टाकला होता, पण त्यांनी गावाला गेल्या होत्या त्यामुळे राहूनच गेला. आता त्या गावी जाऊन आल्या आहेत आणि आता मग त्यांनी मला ड्रेस मागितलेला आहे मापाचा, आता नेऊन देत आहे मी. तर चला ड्रेस शिवणं झाल्याच्या नंतर तुम्हाला मी घालूनसुद्धा दाखवेन. तर चला आता त्यांच्या घरी जाऊया आपण.
तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.